हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण झटपट तसेच रुचकर आणि त्याचबरोबर हलकी फुलकी अशी उपवासाची थाली पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी वरी तांदूळ स्वच्छ धुवून 2 वाटी पाणी घालून कुकरच्या वरच्या डब्यामध्ये मी शिजण्यासाठी ठेवलेला आहे. त्याचबरोबर कुकरच्या खालच्या डब्यामध्ये मध्यम आकाराचे 3 ते 4 बटाटे मी स्वच्छ धुवून उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. कुकरला 3 ते 4 शिट्ट्या येईपर्यंत मी इथे शिकरण करून घेतलेलं आहे. त्यासाठी 1 कप दुधामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा साखर आणि पाव चमचा वेलची पूड घालून चांगलं पिकलेलं केळं इथे सोलून मी बारीक करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये मी घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स घालून एकजीव होईपर्यंत मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे.
केळ्याच्या शिकरणाची रेसिपी मी याआधी माझ्या चॅनलला अपलोड केलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता.
तर इथे वरून ड्रायफ्रुट्स मी घातलेले आहेत आणि त्यानंतर चांगलं ढवळून झाल्यावर हे मी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर आपलं शिकरण तयार झालेलं आहे. तर इथे कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर थोडा थंड झालेला आहे, त्यामुळे मी बटाटे आता सोलून घेणार आहे. तर बटाटे आपले छान सोलून झाल्यावर त्याला मी आडवे उभे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. तर हे कट केलेले बटाटे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून ज्यामध्ये मी भाजी करणार आहे त्या कढईमध्ये थोडं जास्त तेल मी घेतलेलं आहे आणि ते तापून चांगलं झाल्यावर त्यामध्ये मी उपवासाचे साबुदाण्याच्या फेण्या मी सुरुवातीला तळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते मऊ पडू नये यासाठी मी एअरटाईट कंटेनरमध्ये ते थोड्या वेळासाठी बंद करून ठेवलेले आहेत. तर आपले साबुदाण्याचे पापड तळून झालेले आहेत आणि कढईतलं थोडंसं तेल मी कमी केलेलं आहे आणि जेवढं भाजीला लागणार तेवढं तेल मी यामध्ये ठेवून त्यामध्ये थोडंसं जिरं, त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून मी यामध्ये परतवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर कापलेले बटाटे, चवीनुसार मीठ आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून चांगली परतून झाल्यावर आपली उपवासाची बटाटा भाजी तयार झालेली आहे.
तर आपल्या उपवासाच्या थाळीमध्ये वरीच्या तांदळाची मूठ, त्यावर चिमूटभर मीठ घालून दही, शिकरणाची वाटी, उपवासाची बटाटा भाजी तसेच गाजराचा हलवा. गाजराचा हलव्याची रेसिपी मी तुम्हाला याआधीच
2 वेळा शेअर केलेली आहे. तसेच उपवासाचे साबुदाण्याचे
पापड. तर आजची उपवासाची हलकी फुलकी तसेच झटपट आणि रुचकर अशी थाळी तुम्हाला कशी वाटली, आवडली आहे ना? नक्की ट्राय करून पहा आणि मला सांगा. तसेच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. बाय.